हाय, नमस्कार. मी प्रतीक्षा आडे. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि दुपारी आलो आहे आता गावाला. तर चाललो आता शेतावर. झालं आहे संध्याकाळचा टाईम, 5 वाजून गेलेत, तरी पण एक फेरी मारून येतो. उद्या काय तिकडे काय काम असेल तर पटकन उद्या करता येईल. तर आता सध्या
लागेल उद्या, नाहीतर डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टवरच हे करायला लागेल, कंप्लीट करायला लागेल. तर हे बघा, आपल्या आंब्यांमध्ये आलो मस्त. आता काही काना पावली छोटी छोटी फुटलेली बघा, मस्त झालेत ते. इकडे आपले खुडायचे आहेत ना, थांबा जरा, खुडू नका, येऊ दे मला, दाखवू दे मित्रांना आपले.
शेंगा खुडायचे का? दाखव ना, दाखव.
हा, तर आपले बोरं पण झाले ते बघा, मस्त मस्त झालेत. मुलांना सांगला तर नाही, मुलांना सांगलं तर नाही आले.
डाबे झाले डाबे.
आणि काय येणार ते पण, त्यांना सुट्टी नाही तर काय करणार ते पण. तर मस्त झालेत असे, कोणी इकडे आलं नाही पाहिजे, नाहीतर आहेतच लोक <laughs> तोडून न्यायला. ते पण किडले, तो किडलेत. हे बघा, हे बोरं आपले अजून कवळीच आहेत. आणि अजून कवळी आहेत तरी पण मस्त गोड लागतात हे, पाहिजेत तसे, म्हणून त्यांच्यावर लवकर कीड पडते याच्यावर.
संदीपला पष्टी आहे.
आ असते ना. तर हे बघा, मस्त झालेत, अजून कवळे आहेत मस्त. मला वाटतं आम्ही दोघं जण तोडून खाणार ते. हा, थोडे पिवळे पिवळे पडलेत ते, एक आठवड्याने मस्त होतील ते. तर चला मी तुम्हाला शेंगा दाखवते, इकडनंच जाते. कोणतरी घुसले वा, ते बघा काने वर पडलेत. हा
नाही, आपल्याला भेटतील तेवढं आपले.
अहो पण दुसऱ्याची मेहनत कशाला चोरून काय व्हावी, असं आहे ना माझं म्हणणं. हे बघ, अख्खं ताण्यावर पडलेत.
नशिबात तेवढाच आपल्याला भेटणार.
हे बघा, झाल्या तिकडे शेंगा थोड्या थोड्या, बाकीच्या होत्या ते आतापर्यंत वजायला पाहिजे होत्या. झाल्यात इकडे शेंगा, एक भाजीच्या भेटतील अशा.
तर लोक चोराडे
चला खुडा, चला जाऊ दे.
दुसऱ्याच्या याच्यावरतीच झाला मारणार.
त्याच्यामुळे काय?
कुकू, जाऊ नको बेटा. आणि आपल्या तुरी बघा, पूर्ण कळीवर आल्यात. त्यावेळेला साहेब खुडतात, त्याच्यासाठी मी पिशवी आणत होती.
हे काय राखाडे आणायला पाहिजे ते.
हे बघा, हे बघा, ताणे मेलेत कसे ती. त्याच्यावर फुलं फुललेत का नाही? एक दोन भाज्या भेटल्या तरी बस झाल्या. आ
मग
त्याच्या मुरडा पडलाय. हे बघा, याला मुरडा बोलतात. दाखवा जरा. हे बघा.
हे बघा इथं हे.
हे बघा, हे किडे असतात ना छोटे छोटे. हे बघा. ते ब्लर झालं आपलं त्याच्यामुळं. चला, आपल्याला बोरिंग पण चांगली करायची आहे आसपास.
कापून द्यायला लागतो.
आ तर असं आमच्या शेतीचा काही मोलच नाही वाटत असं वाटतंय आम्हाला. काय हो, कोणी येतं, कोणीही त्याच्यात काही पण करून जातंय. मी साहेबांना किती वेळा सांगते की ते पाटी लावून टाका, काही इथून काही कुठलंही बांधकाम किंवा का रस्त्याचं काम किंवा अजून कुठलं लाईन वगैरे इथून न विचारताना आम्हाला काहीच काम करायचं नाही, नाही तर कारवाई होईल असं काही साहेब काहीच लिहून ठेवत नाही.
गुड मॉर्निंग. आपल्या दुसऱ्या दिवसाची व्हिडिओ आहे. तर हे बघा, कागडा पण छान फुलला होता. कल्या खोडून घेतल्यात कालच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दाखवायची आहे, काल कल्या भरपूर गुच्छ आले होते, खुडून ठेवलेत, काही दाखवायला भेटलं नाही आणि टाईम झाला होता ना त्याच्यामुळे. तर चला, हे बघा, हे बघा, स्नेक प्लांट आहे. त्याला म्हणजे असं हे बघा फुलं आलेत त्याचे, हे स्टीम निघालेत बघा, 3-4 निघालेत. तर हे मी पहिल्यांदाच बघते असं. तर कसं काय फुलं येतील काय माहिती नाही, पण छान वाटलं मला बघून सकाळी सकाळीच. 4 आले ते, एक इकडनं पण आले बघा. तर हे बघा, इकडे आलो शेतावर आणि चाललोय आता तिकडे. तर बघूया आता शेतामध्ये. काल तर आलोच होतो आपण. काल मी म्हणजे पोरं वगैरे बघितले तिकडे सगळे शेंगा वगैरे शेवग्याच्या खुडल्या. आणि आता जरा तिकडेशी जाऊन बघूया त्या विहिरीच्या तिकडे. ते जंगली फळ आमच्याकडे त्याला बिबोटी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात आता जे मला बघत असतील त्यांच्याकडे काय म्हणतात माहिती नाही. तर चला जाऊन बघूया पिकलेत का. मागच्या वेळेला तर पिकलेले नव्हते.
या वेळेला जाऊन बघूया पिकलेत का, पिकले असतील तर काढून घ्यायला. हे बघा, एवढे पाडले, थोडेसे आतमध्ये ठेवले, एवढे पाडले साहेबाई, जास्त काही काढले नाही. ते एकदम शेवटच्या टोकाला आहे आणि तिकडे हात पण पोहोचत नाही असे आहेत. त्याच्यामुळं साहेब साहेब काय जास्त वरती गेले नाही. भरपूर पिकलेत. जर कोयता वगैरे असताना तर छोटे छोटे फांदे तोडून, म्हणजे जे पूर्ण पिकलेत ना ते फांदे काढून ना हे केले तर भेटले असते, भरपूर भेटले असते. पण आता आपण कोयता आणलाच नाही. आ असं उचला ना, तो मोठा आहे मग. हे बघा, मी डोळ्याला लावलाय तर. हे बघा इकडे काजल. <laughs> मग ते खाजाली पटकन, तिथे गवत लागलं तर डोळ्याला लागला म्हणजे तर चिक काळा नाही पड म्हणजे झाला. चैन हे करा, भाजायला लागतील त्या घरी. आ तर ते हे लावा त्याची, ती कढी लावा ना. तर आता ते असाच घ्यायला लागेल. होते ना तिथे दोन चार बघितले होते, तेच म्हटलं उचलले नाही तुम्ही. इकडे गेलात ना. तर हे बघा, अजून हिरवे आहेत, अजून एकदा दोनदा आले तर भेटतील आपल्याला. काय हो? तर चला आता निघालो. पाणी घेतलं जरा हात वगैरे धुवायला, ती बिबोट्या खोडल्या होत्या ना. तर हे बघा, याच्यात मूग टाकलाय. तर शेतात मध्ये मूग टाकलंय, बारीक बारीक निघालाय, पण त्यांचा तुडवावा नाही. इकडून साईडने जातोय. <laughs> इकडे थोडासा आराम करतोय. ए कुठं? बापरे, चावी पण इथं ठेवून दिली. हा चला जरा आराम करूया. ए कुकडू, इकडे इकडे बस, इकडे बस, बस इथे, बस इथे बस, आपली सावलीत बस, सावलीत बस, बस इथे सावलीत. जाऊ नको तिकडे. पापा पापा बुवा आलाय तिकडे. तर थकायला झाला पूर्ण. तिकडे गेलो होतो बिबटे चालत चालत. आता ऊन पण काय लागतं बापरे. एक कुको, चल इकडे बस. तेव्हा आंबाडी सुकून गेली. पुढल्या वेळेला पूर्ण निघेल. इकडे बिल पडलं आता मस्तपैकी.
हाय, हे बघा झाली तयारी दोघांची. हे बघा निघायची
आता निघालो आहे आम्ही शहापूर मार्गे ठाणा.
शापूरमध्ये. आणि बघा कशी दिसतो आम्ही दोघ जण, दिसते ना. तर चला आता गाडीमध्ये बसले. हे बघा निघायची ते हॉर्न दे, ते शांत झोपले तिकडे. तर हे बघा इकडं आलो मस्त की रस्त्याच्या अंगाला जागा पण मस्त आहे, हिरवगार आणि सावली पण आहे पाहिजे तशी. इकडे खुपरीच्या आसपास आहे शेतामध्ये मस्तपैकी नाश्ता घेतलाय आणि मस्तपैकी आता नाश्ता करू मग निघणार. आणि बघा किती भारी समोरचं वातावरण बघा किती भारी. आणि समोर झाडांच्या ह्याच्यातून आभाळ पण एवढं भारी वाटतं. आणि समोरून ना तिकडनं ते काय बोलतात ते रॉकेट चाललं होतं ते बघा समोर छोटीशी रेष दिसते. पूर्ण मोकळ्या याच्यात आल्यावरच समजेल. हे बघा परत आज पडक्याच्या बाजारात उतरले, साहेब गेलेत. कांदा घ्यायचा होता तर कांदा काय छोटा छोटा आहे म्हणून नाही घेतला. इकडे गेलेत साहेब पडघ्याच्या बाजारात. आपल्या इथंच माईक हरवला होता एवढ्या एरियातच. आणि ती रील आपली पुष्कळ व्हायरल झाली भरपूर म्हणजे. तर साहेब आले तर चला साहेब मला फोन करतात तर बघते. इकडे हा भिवंडीला डोंगर आहे, त्याच्या डोंगरावर मंदिर आहे. कसलं मंदिर आहे हो हे, मला पण माहिती नाही.
देवीचा मंदिर आहे.
तर आता ह्यो डोंगराला म्हणजे आपण आसपास आलोय. इथे पण मंदिर आहे देवीचं, त्या ट्रकच्या मागे तिकडे. हे बघा, जय भगवंत, देव जय जय देवी माते, लक्ष राहू दे सगळ्यांच्यावर, आमच्या पण राहू दे, सुखाने प्रवास होऊ दे.
सगळ्या माझ्या व्ह्युअर्सवर पण, सबस्क्रायबर फॅमिलींचे सगळ्यांच्यावर लक्ष राहू दे, बरोबर की नाही? आणि असंच त्यांचेही परिवाराला सुख समृद्धी मिळू दे. आणि ह्या जोडीला पण सुख समृद्धी मिळू दे. हा, जास्तीत जास्त चॅनल ग्रोथ होऊ दे. तर बघा इकडचा नजारा बघा किती भारी वाटते, एक नंबर. ते काय माहिती का, तिकडे पाठीमागे एक बाईकवर असं छोट्या मुलाला मधी धरून असं बघ करूनच चालवलं होतं. आम्ही पण बरेच वर्षे, काय हो, आपण पण बरेच वर्षे खूप असं स्ट्रगल केलं की बाईक दोघं जण, दीदी आभी माझे छोटे छोटे होते, तर पुढे एकाला पुढे बसवायचं, एकाला मधी. तर काय गंमत व्हायची, दीदी माझी मोठी आहे तर दीदीला पुढं मोठी होती पण ती काय <laughs> झोपायची, तर तिला पुढे बसून काहीच फायदा नव्हता. तर तिला आम्हाला पाठीमागं बसून ना यांच्या किंवा माझ्या कमरेला बांधून ना ठेवायला लागायची <laughs> दीदीला. आणि एवढा आणि थोडंसं उशीर झाला का लगेच झोपायची ना. मग आभी पण माझा छोटा होता, मग एक त्याला पण पकडता नाही की दीदीला पकडता नव्हते. एवढा कंटाळा यायचा ना येण्या जाण्याचा. आणि पाठीवर बॅग असायची ते, आणि साहेब पुढे कधीच बॅग घेऊन बसायची नाही.
शेतावरून आपण डायरेक्ट तयारी केली, थोडंसं नाश्ता आपण तिथेच बसलो, तिथे नाश्ता केला, तेवढंसंच खाल्लं, त्याच्यात काय आपलं हे होत नाही. म्हणजे कसं प्रॉपर जेवण असलं का कसं डोका पाणी आणि मेन तर पाण्याची कमतरता पडते, म्हणून हायड्रेशन वाटतं थोडंसं, म्हणून डोकं दुखायला. तर हे बघा आपण ज्या शेतावरून बिबोटे आणलेले आहे, तर त्याचं आता हे बिबवे, हे बघा हे बिबवे आहेत, ते काढून घ्यायचे. हे बघा हे बिबवे, हे आपण खात नाही आहे, त्याचं फक्त हे भाग आपल्याला खायला. आणि हे आपण काही काय लागलं काय झालं त्याच्यावर लावतात. मागच्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, आत्तासुद्धा सांगते. आणि काही म्हणजे असं आपलं कमर वगैरे काय असं हे झालंय त्याला पण असं भाजून ना त्याला हे देतात त्याची चिकाचं. तर असं याचा उपयोग आहे. आणि तांत्रिक पण कार्यामध्ये दिष्ट वगैरे काढतात किंवा आपलं नजर बांधतो त्याला पण हे बिबवा एक सुईमध्ये पोहून ना ठेवला जातो, लटकवला जातो. तर चला, हे साफ करून घेते. आपण काय गावाला तिथे भाजले नाही आहे, तर इकडं बघूया, काहीतरी जुगाड करू त्याचा, याचा भाजण्याचा. तर हे बघा, अर्धे जास्त झालेले आहेत ते, त्याची बी पण निघत नाही आहे व्यवस्थित. आणि बघितले तुम्ही किती भरपूर होते, पण साहेबांना छोट्या छोट्या फांद्यांना जायला जमत नव्हता, म्हणून आपण काही एवढे काही खुडले नाही, थोडेसेच खुडले. आणि भाजून छान लागतात हे खायला. अशी जर फळं मिळत असतील, जर तुम्हाला कुठं दिसलीच तर माहिती नसेल तर नका घेऊ, पण जेव्हा माहिती असेल तर हे भाजून असं चांगलं. आणि हा भाजल्यानंतर पण उबरतात, जसे आपली काजूची बी भाजल्यानंतर उबरते ना, तसं हे पण उबरतं. एवढी काळजी घ्या. आणि ज्याला जर याची खरंच ॲलर्जी असेल तर खाऊ नका. तसं आम्हाला काही एवढं काही हे नाही, आम्ही खातो, भाजतो, भाजून वगैरे खाऊन घेतो. पण जेवढे हेच नाही तर दुसरे पण कुठले फळं मिळती तुम्हाला जंगलातली, ते घेऊन ना खा, कारण ते त्याच्याने आपल्याला सर्वात जास्त पौष्टिक आहार भेटतो जंगलाच्या फळाने. दुसरे फळं तर आपण म्हणजे पिकवली जातात, ते काय खत पाणी सगळं असतं त्याला, नाही म्हणायला कुठलंच असं नाही, कुठलंहीच फळ नाही त्याला खत पाणी लागत नाही असं. फक्त जंगलातलेच ते निसर्गाच्या याच्यावर चालतात, येतात सीझनलाच. तर चला बघा, भेटली तर घ्या, खा, आनंद घ्या. चला बाय.